नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. नुकतंच आपण इयत्ता दहावी मराठी मीडियमच्या मुलांसाठी व्हिडिओ टाकायला सुरुवात केलेली आहे. आज आपण समरूपता या प्रकरणाचे सराव संच 1.2 या ठिकाणी सोडवणार आहे. काल आपण 1 ते 6 प्रश्न बघितले होते, आज आपण 7 ते 11 हे प्रश्न या ठिकाणी बघणार आहे. प्रत्येक प्रश्न हा वेगळ्या पद्धतीचा असल्यामुळे सराव संच पूर्ण बघा, म्हणजे व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक गणित छान पद्धतीने समजून जाईल. आणखी तुम्हाला जर या आधीचे व्हिडिओज किंवा या आधीचे लेक्चर बघायचे असतील या प्रकरणाचे, तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. त्याच पद्धतीनं आपण आपले बाकीचेही प्रकरण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, त्याचीही लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतात त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, आजचे प्रश्न खरंच खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, जे की बोर्ड एक्झामला विचारले गेलेले प्रश्न आहेत. तर मग बघूया प्रश्न कोणते आहेत. ठीक आहे, पहिला प्रश्न बघूया काय दिलेला आहे बघा. तर आकृतीमध्ये जर AB समांतर CD समांतर EF, AB ला समांतर CD, CD ला समांतर EF या ठिकाणी दिलेला आहे, तर X ची किंमत काढा व AE काढा. X ची किंमत पण काढायची आहे तुम्हाला आणि A पासून E चं जे अंतर आहे ते सुद्धा या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, काढायचं आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी तुम्हाला काय करावं लागेल, पहिल्यांदा ज्या दिलेल्या गोष्टी आहेत त्या पहिल्यांदा लिहून घ्याव्या लागतील. काय दिलेलं आहे आपल्याला, तर या ठिकाणी बघा BD दिलेला आहे 8, DF किती दिलेला आहे आपल्याला 4 दिलेला आहे, बरोबर आहे. AC बरोबर 12 दिलेला आहे आणि CE बरोबर किती दिलेलं आहे आपल्याला, X दिलेला आहे. ठीक आहे, पण अजून काय दिले यामध्ये बघा, तर AB समांतर, AB ला समांतर CD म्हणून CD दिलेले आहे आणि CD ला समांतर काय दिलेलं आहे, EF. म्हणजे तीन रेषा एकमेकांना काय आहेत, समांतर आहेत आणि ह्या ज्या दोन आडव्या आहेत त्या काय आहेत आपल्या छेदिका आहेत. म्हणजे या ठिकाणी कोणता गुणधर्म लागू होतो आपला, तर तीन समांतर रेषा व त्यांच्या छेदिका यांच्या गुणधर्मावरून. आणि कारण लिहिणं प्रत्येक वेळेला काय आहे, गरजेचं आहे. काय असतो गुणधर्म, तर जसा आपला बीपीटी थेरम म्हणजेच काय असतो, प्रमाणाचा मूलभूत प्रमेय असतो, त्याच पद्धतीनं हा सुद्धा प्रमेय या ठिकाणी असतो. काय असतो, तर गुणोत्तर जे असतं ते प्रमाणाचं असतं. तर गुणोत्तर कुठलं, तर इकडचं काय असणार आहे बघा आपलं, तर BD छेद DF ठीक आहे, बरोबर काय असणार आहे? AC छेद CE. ठीक आहे, आता यात आपल्याला काय करायला लागतील? किमती टाकायला लागतील. का तर x ची किंमत आपल्याला या ठिकाणी काढायची आहे म्हणून. म्हणून काय झालं बघा, BD ची किंमत 8, वरची DF किती होतं 4, बरोबर AC किती आहे 12 आणि CE किती आहे आपला x आहे, बरोबर आहे. आता या ठिकाणी भाग जातो म्हणून भाग घालवला तर इथं बघा 4 1 4, 4 2 8, म्हणजे इथं राहिले 2 गुणिले हा x काय होता गुणा भागाकारात होता, इकडे आल्यानंतर गुणाकारात, आणि हे 12 तसेच. आता हे 2 गुणाकारात होते, इकडे गेल्यानंतर काय होईल? भागाकारात जातील, म्हणून x बरोबर हे 12 तर इथं गुणाकारात जे 2 होते ते विरुद्ध बाजूला गेल्यानंतर ते काय झाले? भागाकारात गेले. भाग घालवला बे के बे, बे सख 12, म्हणून x ची किंमत किती आली या ठिकाणी? 6 आली. म्हणजेच x ची किंमत म्हणजेच काय असणार आहे आपली? CE असणार आहे, 6 असणार आहे, बरोबर आहे. ठीक आहे, आता आपल्याला काय काढायला सांगितलं होतं तर AE काढायचंय. म्हणजेच काय झाले बघा इथं, तर AE बरोबर AC अधिक CE झाले इथं, बरोबर आहे. कारण इथं लिहू शकता तुम्ही A dash C dash E, याचा अर्थ असा होतो की A, C आणि E हे एकाच रेषेवरील तिन्ही बिंदू आहेत. ठीक आहे, आता AE काढायचं आहे आपल्याला, म्हणून AE बरोबर AC ची किंमत किती आहे? 12 आहे, आणि आताच आपण CE ची किंमत बघितली ती किती आहे? 6 आहे, म्हणून 12 अधिक 6 किती झाले तर 18 झाले, म्हणून AE बरोबर किती आलेलं आहे या ठिकाणी आपलं 18 आलेलं आहे. ठीक आहे, हा होता आपला सातवा प्रश्न. आता जाऊया पुढच्या प्रश्नावर. आठवा प्रश्न आपण या ठिकाणी बघतोय. काय सांगितलेलं आहे बघा, त्रिकोण LMN मध्ये, LMN मध्ये किरण MT हा काय आहे? कोन LMN चा दुभाजक आहे. LMN चा MT हा काय आहे? कोन दुभाजक आहे. ठीक आहे, जर LM बरोबर 6 दिलेला आहे, इथं बघा LM बरोबर किती दिलेला आहे? 6. त्रिकोण LMN मध्ये काय दिलेलं आहे आपल्याला? LM बरोबर किती दिलेलं आहे? 6 दिलेलं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा MN बरोबर किती दिलेला आहे? 10 दिलेला आहे. TN बरोबर किती दिलेला आहे? 8 दिलेला आहे. तर LT बरोबर किती हे आपल्याला काय करायचंय? काढायचं आहे. ओके, आता या ठिकाणी बघा कोन दुभाजक असल्यामुळं आपल्याला काय करायला लागेल तर कोन दुभाजकाचा प्रमेय या ठिकाणी आपल्याला वापरायचा आहे. पण त्याआधी मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं, ज्या ज्या वेळेला मी गणित सोडवत असेल त्या त्या वेळेला तुम्ही ही तुमचे पेन वही घेऊन बसत जा. ज्या वेळेला मी सोडवून देत जाईन त्याच्यानंतर एकदा तुम्ही काय करत जा, पूर्ण गणित सोडवून बघा, ते तुम्हाला जमतंय नसेल जमत तर प्रत्येक स्टेप्स जी आहे ती व्यवस्थित लक्ष देऊन ऐका, परत एकदा सोडवा. ठीक आहे, त्याच्यामुळं काय होईल, प्रॅक्टिस केल्यामुळंच मॅथ्स काय होणार आहे, चांगलं होणार आहे. पण गणित पाठांतर करायची सवय लावू नका, कारण मी बरेच विद्यार्थी असे बघितलेले आहेत काय करतात, चला एखादं भूमितीमधलं गणित आहे ते पूर्ण पाठ करून घ्या, आहे तसं लक्षात ठेवा, पेपरला जा, ते पूर्ण गणित लिहून काढा. हे चुकीची पद्धत आहे, कारण प्रत्येक वेळेला तेच गणित येईल असं नाही. आणि जर तुमच्या गणिताच्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत किंवा कन्सेप्ट क्लिअर करणं म्हणतो आपण, ते जर असेल तरच तुम्ही ते पेपर जे आहे ते व्यवस्थित लिहू शकता. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला जर एखादा थेरम व्यवस्थित माहिती असेल तर त्या थेरमशी रिलेटेड असणारं जे गणित असेल ते विचारलं तर तुम्हाला ते सोडवताही आलं पाहिजे. ठीक आहे, त्यामुळे मी प्रत्येक वेळेला सांगत असते की गणिताची प्रॅक्टिस करा किंवा जे स्टेप्स आहेत, प्रत्येक स्टेप्स आहेत त्या व्यवस्थित समजून घ्या आणि मगच गणित सोडवत जा. ठीक आहे, आणि तुम्ही अजूनही आपल्या व्हिडिओजला काय करत नाही, लाईक करत नाही किंवा कमेंट करून सांगत नाही आपले व्हिडिओज तुम्हाला कसे वाटतात, त्यामुळे तेही नक्की करा. ठीक आहे, बघूया हा प्रश्न. आता या प्रश्नामध्ये बघा LT आपल्याला काढायचा आहे आणि या ठिकाणी आकृती बघितली तर कोन दुभाजकाची आकृती आहे, बरोबर आहे. म्हणजेच या ठिकाणी कोणता प्रमेय वापरायला लागेल आपल्याला, तर कोन दुभाजकाच्या प्रमेयावरून. आणि भूमितीमध्ये प्रत्येक वेळेला कारण लिहिणं गरजेचं असतं. ठीक आहे, त्यामुळे आता इथं काय येईल बघा, काय असतो प्रमेय आपला, तर राहिलेल्या म्हणजे दुभागलेली बाजू बाजूला सोडायची, राहिलेल्या जो दोन बाजू आहेत त्या गुणोत्तरामध्ये लिहून घ्या. पहिला काय आली बघा, LM छेद MN, बरोबर आहे. आता दुभागलेल्या बाजूकडे जायचं, वरती कुठली बाजू म्हणजे जी आहे ते घ्यायचं, शिरोबिंदू कुठला आहे, L आहे, बरोबर आहे. म्हणजे इथून येणार आपण LT, पहिली काय येणार आहे इथं LT आणि खाली येणार आहे आपले TN, म्हणजे आपलं काय होणार नाही, गुणोत्तर चुकणार नाही. ठीक आहे, आता LM किती दिलं होतं इथं, 6 दिलं होतं. MN किती दिलं होतं बघा, 10 दिलं होतं, बरोबर. LT किती आहे जो आपल्याला काढायचा आहे, TN किती दिलेला आहे आपल्याला, तर 8 दिलेला आहे, बरोबर आहे. आता या ठिकाणी परत एकदा तिरका गुणाकार, आता हे 8 होते ते भागाकारात होते, इकडे आल्यानंतर गुणाकारात जातील, फक्त बाजू बदली करून लिहूया, LT या साईडला लिहूया आपण, बरोबर. हे काय होते, 6 चे 10 इकडचेच आहेत, बरोबर आहे. हे फक्त 8 या 6ला काय झाले, गुणाकारात गेले. आता काय करायचंय, आडवा भागाकार, आणि तोही तुम्हाला जमत नसेल तर त्याचीही लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, तीही तुम्ही बघू शकता. ठीक आहे, आता 8 आणि 10 जे आहे त्याला कोणत्या संख्येने भाग जातो, तर 2 जातो. कसं काय, बेचोक 8 बेपंचे 10, इथे बघा साइन चोक 24 छेद 5, म्हणजेच LT बरोबर 24 छेद 5 आले, बरोबर. आता 5च्या पाड्यात 24 आहे का, नाही, पण त्याच्यापेक्षा छोटी संख्या कोणती आहे, 5 चोक 20 झाले, इथं 4 राहिले, इथं दशांश चिन्ह दिलं, दशांश चिन्हाचा 1 शून्य दिला, 5 8 40, म्हणून LT बरोबर 4.8 हे उत्तर आलेलं आहे. ठीक आहे, नववं गणित आपण या ठिकाणी बघतोय. काय सांगितलंय बघा, त्रिकोण ABC रेख BD हा कोन ABC चा दुभाजक आहे. BD हा ABC चा काय आहे, कोन दुभाजक आहे. तर AB बरोबर X दिलेला आहे बघा या ठिकाणी, AB त्रिकोण ABC मध्ये काय काय दिलेलं आहे तर AB बरोबर x दिलेले आहे. त्याच्यानंतर काय दिले बघा आपल्याला, दुसरं काय दिलेलं आहे, BC बरोबर x अधिक 5 दिलेला आहे. नंतर AD बरोबर x वजा 2 दिलेला आहे आणि DC बरोबर x अधिक 2 दिलेलं आहे, बरोबर आहे. त्याच पद्धतीने आपल्याला सांगितलेलं काय आहे तर रेख BD हा कोन ABC चा कोन दुभाजक आहे. ठीक आहे, आता परत कोन दुभाजक आला, आकृती पण त्या सेम पद्धतीची आली, त्यामुळे या ठिकाणी परत एकदा आपल्याला काय करावं लागेल तर कोन दुभाजकाचा जो प्रमेय आहे तो या ठिकाणी वापरायला लागेल. पण काढायचं काय आपल्याला तर x ची किंमत जी आहे ती या ठिकाणी काढायची आहे. ठीक आहे, म्हणजेच परत एकदा आपल्याला कारण लिहायला लागणार आहे. कारण काय असणार आहे आपलं, म्हणून कोन दुभाजकाच्या प्रमेयावरून. ठीक आहे, काय असतो प्रमेय मगाशी सांगितलं, जर हा शिरोबिंदू घेतला तर इथून सुरुवात करा, AB छेद BC. ठीक आहे, म्हणजे इथं आले आपले AB छेद BC. हे गणित दिसताना अवघड दिसतंय पण तेवढं अवघड नाहीये. ठीक आहे, AD छेद DC, AD छेद DC. आता इथं बघा AB किती आहे आपला, x आहे म्हणून इथं घेतला x छेद BC किती आहे आपला, x अधिक 5 म्हणून इथं घेतले x अधिक 5 बरोबर. AD किती आहे, x वजा 2 आणि DC किती आहे, x अधिक 2. आता काय करायला लागेल आपल्याला, तिरका गुणाकार करावा लागेल. तिरका गुणाकार म्हणजे काय, ह्याच्या छेदाने ह्याच्या अंशाला, ह्याच्या छेदाने ह्याच्या अंशाला गुणावं लागेल. म्हणजेच बघा काय झालं, हा वरचा x तसाच राहिला, गुणिले दुसऱ्या कंसात x अधिक 2 आले बरोबर x वजा 2 आणि दुसऱ्या कंसात x अधिक 5. ठीक आहे, आता काय करायला लागेल, हे जे कंस आहेत ते कंस पहिल्यांदा सोडवून घ्यावे लागतील. म्हणजेच ह्या x नी एकदा x ला गुणलं तर काय झाले, x x x वर्ग झाले. x नी 2 ला गुणलं तर इथं आले 2x बरोबर. आता परत एकदा हे सोडवायचं आपल्याला, म्हणून ह्या x नी ह्या कंसाला पूर्ण कंसाला गुणलं तर इथं बघा x वर्ग अधिक 5x आले. आता या वजा 2 नी गुणायचं आहे, त्यामुळे या दोघांची चिन्ह काय होणार आहे, बदलणार आहेत, कारण गुणाकारामध्ये चिन्हांचं म्हणजे एकाचं जरी चिन्ह वजा असेल तरी उत्तराला काय येतं, वजा चिन्ह येतं. म्हणून इथे बघा वजा 2 गुणिले x म्हणजे वजा 2x झाले आणि वजा 2 गुणिले 5 म्हणजे काय झाले, वजा 10 झाले. पण आता बघा इकडं पण अधिक x वर्ग होते, इथं पण अधिक x वर्ग होते, म्हणून ते दोन्ही टर्म ज्या होत्या त्या काय झालेल्या आहेत या ठिकाणी, चल म्हणतो आपण त्याला, ती काय झालेली आहेत, कॅन्सल झालेली आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा 5 वजा 2 म्हणजेच किती आले या ठिकाणी, 3x आले, बरोबर आहे. म्हणजे 2x बरोबर 3x वजा 10.
आता एक काम करू शकतो आपण, हे वजा 10 होते ते इकडे घ्या आणि हे 2 तिकडे घ्या. वजा 10 या साईडला आल्यामुळं काय झाले, अधिक 10 झाले. हे 3x तसेच होते, हे 2 तिकडे गेल्यामुळं वजा x झालेले आहे, बरोबर आहे. म्हणजेच बघा 10 बरोबर 3 2 गेले, 1 x राहिले, म्हणजे नुसते x लिहितो आपण, जो 1 असतो तो सहगुणक शक्यतो लिहित नाही. म्हणजेच x ची किंमत किती आलेली आहे आपली, x बरोबर 10 आलेलं आहे. हा होता आपला 9वा प्रश्न. 10वा प्रश्न आता आपण या ठिकाणी बघत आहोत. काय सांगितलेलं आहे बघा 10वा प्रश्न, शेजारील आकृतीमध्ये त्रिकोणाच्या अंतर्भागात x हा कोणताही एक बिंदू आहे. आता हे त्रिकोण आहेत दोन, त्याच्या अंतर्भागात x हा कोणताही एक बिंदू आहे. ठीक आहे, बिंदू x हा त्रिकोणाच्या शिरोबिंदूशी जोडला आहे आणि बिंदू x हा दोन्ही त्रिकोणाचे जे शिरोबिंदू आहेत त्यांच्याशी जोडला गेलेला आहे. तसेच PQ समांतर रेख DE, PQ ला समांतर काय आहे, DE दिलेला आहे आणि QR समांतर EF दिलेला आहे. तर PR समांतर DF हे सिद्ध करण्यासाठी खालील चौकटी पूर्ण करा असं सांगितलेलं आहे. PR DF ला समांतर आहे हे सिद्ध करायचं असेल तर तुम्हाला हे जी कृती दिलेली आहे ती त्या ठिकाणी पूर्ण करायची आहे. ठीक आहे, आता बघा कृतीमध्ये पहिल्यांदा काय दिलेलं आहे, कुठला त्रिकोण घेतलाय बघा त्यांनी, तर त्रिकोण XDE घेतला, म्हणजे इथून घेतलेला आहे, X D आणि E हा त्रिकोण घेतलेला आहे, बरोबर आहे. आता XDE हा जर त्रिकोण घेतला तर या ठिकाणी आपल्याला परत एकदा काय येणार आहे बघा, प्रमाणाचे मूलभूत प्रमेय या ठिकाणी काय होणार आहे, येणार आहे, बरोबर आहे. या ठिकाणी हा PQ आहे, ठीक आहे, म्हणजे हा एवढाच त्रिकोणाचा उचलला आणि आपण या ठिकाणी काढलेला आहे, बरोबर. म्हणून आता त्यावरून काय झाले बघा, तर XP छेद PD, म्हणजे आता हे जे होतं PQ समांतर DE हे आपल्याला कशात दिलं होतं, तर प्रश्नात दिलेलं आहे. म्हणजे एकतर आपण ह्याला पक्ष म्हणू शकतो किंवा दिलेला आहे असं म्हणू शकतो, पण आपण काय करताय, प्रमेय सिद्ध करत आहे, त्यामुळे या ठिकाणी आपल्याला पक्ष लिहायचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा आता प्रमाणाचे मूलभूत प्रमेय काय असते, तर ह्या बाजू असतात कडेच्या, त्या काय असतात, प्रमाणात असतात, त्यांचे गुणोत्तर प्रमाणात असते. म्हणजेच XP छेद काय असणार आहे इथं, PD असणार आहे, बरोबर आहे, आणि SQ छेद QE असणार आहे, XQ छेद QE झालं. ठीक आहे, हे झालं पहिलं. आता दुसरा त्रिकोण घेतलेला आहे त्यांनी, बघा कुठला घेतलेला आहे, XEF, म्हणजेच कुठला बघा XEF घेतला. QR समांतर काय आहे, EF हे आपल्याला दिलेलं आहे, म्हणजे इथं परत काय आलेलं आहे आपला पक्ष आलेला आहे. ठीक आहे, आता बघा त्याच्यामुळे परत एकदा इथं काय होईल आपलं, तर इथं बघा QX छेद QE होईल, XQ छेद QE. ठीक आहे, त्याच्यानंतर इकडं काय होईल आपलं XR छेद RF, XR छेद RF झाले. ठीक आहे, हे कशावरून झालं तर परत एकदा प्रमाणाचे मूलभूत प्रमेय. ठीक आहे, हे आपलं कारण आलं. आता बघा एक निरीक्षण केलं तर या ठिकाणी XQ आणि QE आहे, इथं सुद्धा XQ आणि QE आहे, म्हणजे पहिलं दुसऱ्याला आणि दुसरं तिसऱ्याला बरोबर असेल तर पहिलं आणि तिसरं हे काय असतं, बरोबर असतं. म्हणून या ठिकाणी आपण काय लिहू शकतो बघा, तर XP छेद PD बरोबर काय असणार आहे आपलं XR छेद RF असणार आहे. म्हणजेच काय झालं बघा इथं XR छेद RF बरोबर XP छेद PD झालं. म्हणजेच काय झालं, प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयाच्या व्यत्यासावरून काय होणार आहे इथं, तर PR समांतर रेख काय झाले DF आलेलं आहे. इथं कारण लिहिलेलं आहे का, हो इथं कारण लिहिलेलं आहे, प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयाच्या व्यत्यासावरून. ठीक आहे, हा होता आपला 10वा प्रश्न. प्रश्न क्रमांक 11 आपण या ठिकाणी बघत आहोत. काय सांगितलेलं आहे बघा, तर या ठिकाणी कोणत्याही प्रकारची आकृती दिलेली नाही, तर अशा वेळेला पूर्ण प्रश्न कधीही वाचायचा नाहीये, प्रश्न वाचत वाचत जाईल तस तसं आकृती काढत जायची, जेणेकरून काय होते आपली आकृती व्यवस्थित तयार होते आणि तो प्रश्न सोडवायलाही मदत होते. ठीक आहे, आता बघा प्रश्नात आपल्याला काय सांगितलेलं आहे, त्रिकोण ABC असं दिलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे आपण काय करूया, पहिल्यांदा त्रिकोण काढला, त्रिकोण ABC दिलेले आहे. ठीक आहे, AB आणि AC हे काय आहेत, बरोबर आहेत. म्हणजे या ठिकाणी त्रिकोण ABC मध्ये काय दिलेलं आहे आपल्याला, तर AB बरोबर AC दिलेले आहे, म्हणजे ही बाजू बरोबर ही बाजू दिलेली आहे. ठीक आहे, पुढे काय सांगितलेलं आहे बघा, कोन B व कोन C चे दुभाजक बाजू AC व बाजू AD यांना अनुक्रमे D व E मध्ये छेदतात. म्हणजेच आपल्याला कोन दुभाजक पण दिलेले आहेत, हा झाला B चा आणि हा झाला C चा. ठीक आहे, ते अनुक्रमे कशामध्ये छेदतात बघा, तर AC व AB यांना अनुक्रमे AC ला कशात छेदतोय तर D मध्ये छेदतो आणि E मध्ये AB ला छेदतो, बरोबर आहे. तर पुढे काय विचारलेलं आहे, तर सिद्ध करा की रेख ED ही रेख काढायला सांगितलेली आहे, त्यामुळे आपण काय घेतलं E आणि D जोडला.
ठीक आहे, आणि काय सांगितले, ED समांतर बाजू BC हे आपल्याला सिद्ध करायचं आहे. आता कसं कराल सिद्ध, तर या ठिकाणी पहिल्यांदा आपल्याला काय दिलेलं आहे, कोन दुभाजक दिलेले आहेत. ठीक आहे, मग त्यावरून काय करता येईल का आपल्याला, तर कोन दुभाजकाचे जे प्रमेय आहेत ते वापरावे लागतील. म्हणून आपण काय घेतलं तर BD किरण BD हा कोन B चा काय आहे, कोन दुभाजक आहे. ठीक आहे, म्हणून काय करणार आहे आपण, तर कोन दुभाजकाच्या प्रमेयावरून, म्हणून काय होईल बघा कोन दुभाजकाचा प्रमेय, तर AD छेद DC आणि इकडं काय होईल आपलं AB छेद BC, म्हणून इथं आले AB छेद BC बरोबर या ठिकाणी काय असणार आहे आपले AD छेद DC, याला नंबर 1 द्या. ठीक आहे, त्याच पद्धतीने आपण काय घेतलं, कोन C हा कोन दुभाजक घेतला, कशाचा म्हणजे C हा कोन दुभाजक घेतला, म्हणून काय घेतलं किरण C हा कोन C चा कोन दुभाजक आहे, म्हणून कोन दुभाजकाच्या प्रमेयावरून काय सांगतो कोन दुभाजकाचा प्रमेय आपल्याला, तर या ठिकाणी काय असणार आहे बघा आता AE छेद EB आणि राहिलेल्या बाजू कुठल्या आहेत आपल्या AC छेद BC, कुठली आहे आपली AC छेद BC बरोबर इकडं काय असणार आहे आपलं, तर AE छेद EB. ठीक आहे, नंबर 2 दिलेला. पण आपल्याला देतानाच काय दिलेलं आहे बघा, तर AB बरोबर काय दिलेलं आहे, AC दिलेलं आहे. म्हणजेच या ठिकाणी आपण काय करू शकतो, जर AB बरोबर AC असेल तर या ठिकाणी बघा AB छेद BC आहे, म्हणजेच AB छेद BC बरोबर काय असणार आहे आपलं AC छेद BC असणार आहे का, तर या ठिकाणी बघा छेदात दोघांच्या पण काय BC BC आहे, AB बरोबर काय आहे AC आहे, त्यामुळे ते दोन्ही जे आहेत ते पण काय असणार आहे बरोबर असणार आहे. म्हणून 1, 2 व 3 वरून, ठीक आहे, नंबर याला काय देऊया आपण 4 नंबर देऊया. ठीक आहे, आता बघा आपल्याला दाखवायचं काय आहे तर ED समांतर BC आहे, पण हे दाखवण्यासाठी आपल्याला काय पाहिजे तर AE छेद EB बरोबर AD छेद DC हे गुणोत्तर आपल्याला दाखवायचं आहे, बरोबर आहे. आता 1, 2 आणि 3 चा किंवा 4 चा विचार केला तर या ठिकाणी बघा AB बरोबर BC आहे, म्हणजेच AB छेद BC बरोबर AC छेद BC आहे, म्हणजे समोरचे जे दोन गुणोत्तर आहेत ते सुद्धा एकमेकांना काय असणार आहेत, प्रमाणात असणार आहेत. म्हणून या ठिकाणी काय आले आपले तर AD छेद DC बरोबर AE छेद EB घेतलं आणि हे सगळं 1, 2, 3 व 4 वरून घेतलेलं आहे आपण, ठीक आहे, कारण लिहिलेलं आहे. म्हणून काय झालं बघा तर प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयाच्या व्यत्यासावरून काय असणार आहे तर काय सिद्ध करायचं होतं आपल्याला, रेख ED समांतर बाजू काय असणार आहे आपली BC असणार आहे आणि हेच आपल्याला काय करायचं होतं, सिद्ध करायचं होतं. या ठिकाणी आपला हा सराव संच 1.2 पूर्ण होतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, त्यांनाही आपल्या व्हिडिओची मदत होऊ दे. पुन्हा भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये, ज्यामध्ये आपण त्रिकोणाच्या समरूपतेच्या कसोट्या काय आहेत हे त्या ठिकाणी आपण बघणार आहोत. तो डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले व्हिडिओ पाहत राहा. अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतात त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. धन्यवाद.